हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stale. स्टेलचा मराठीत अर्थ शिळे, बासे, पारोसे, पूर्वीचे चैतन्य नसलेला, नाविन्य नसलेला, उत्सुकता किंवा रस आता निर्माण न करणारा किंवा शिळा होत आहे. स्टेलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Bread goes stale very quickly. दुसरा वाक्य आहे, These potato chips are stale. तिसरा वाक्य आहे, Her performance has become stale. चौथा वाक्य आहे, He was becoming stale and running out of ideas. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.